सोलापूर जिल्ह्यात आणखी एक हुंड्याच्या छळामुळे आत्महत्या झाल्याची घटना समोर आली आहे. 22 वर्षीय आशाराणी भोसले यांनी हुंड्याच्या मागणीमुळे गळफास घेत आत्महत्या केली. तिच्या नवऱ्याने व सासरच्यांनी सातत्याने पैशाची व कारची मागणी केली होती. तिच्या वडिलांनी याबाबत तक्रार दाखल केली असून पती, सासू आणि सासऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट पसरली आहे. केवळ हुंड्यासाठी वैष्णवीला आपलं आयुष्य संपवावं लागलं आहे यातून समोर येत आहे. तर वैष्णवीनं आत्महत्या केली नसून तिची हत्या करण्यात आल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी करण्यात आला आहे. ही घटना ताजी असताना सोलापुरातील आणखी एक प्रकरणात महाराष्ट्र हादरून गेला आहे. सोलापुरातील एका विवाहित महिलेने हुंड्याच्या छळाला कंटाळून आयुष्य संपवलं आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील चिंचोली काटी या गावात आशाराणी भोसले यांनी या 22 वर्षीय विवाहितेने आपलं आयुष्य संपवलं आहे. नवरा आणि सासरकडून सातत्याने कार आणि पैशासाठी मागणी केली जात होती. त्यासाठी तिचा छळ केला जात होता. त्यामुळे तिने टोकाचे पाऊल उचलले आहे. आशाराणी वडिलांनी दिलेल्या फिर्यादीने म्हटले आहे. पोलिसांनी आशाराणीच्या नवऱ्यासह सासू सासऱ्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांना अटक केलेली आहे.